रावसाहेब दानवे यांचा झंझावात, जनतेचा प्रतिसाद जोरात. चांदाई एक्को येथे आज सकाळी रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ गावात फेरी काढून अबकी बार चारसो पार, कहो दिल से रावसाहेब दानवे फिरसे अशा घोषणांनी चांदाई एक्को गाव दणाणून सोडले. सर्व महायुतीच्या प्रचारकांनी खासदार रावसाहेब दानवे यांना मागील मतदानापेक्षा यावेळेला जास्तीत जास्त मतदान करून त्यांना विजयी करू असा विश्वास व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, ZEE NEWS चोवीस तास, जालना.
आपल्या सर्वांचे लाडके आणि आपल्याच गावचे आपण असे समजून आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदान या गावातून देऊन आपल्या जास्तीत जास्त लीड घ्यायचे आणि दादाला लोकसभेत पाठवायचं, यासाठी मी आपल्याला एक करतो आणि पुढील कार्यक्रमासाठी.
होमपीच म्हणल्यानंतर घरचेच, बाहेरचा उमेदवार निवडून द्यायचा, तो कधी आपल्याकडे येईल, त्याला कधी आपण भेटू, आपला विकास कधी होईल, किती वेळ लागेल. अहो साहेब इतके जवळचे असून इतके लोक एवढा प्रचंड लोकमत असल्यानंतर आणि जनसमुदाय असल्यानंतर आणि प्रश्न असल्यानंतर आणि एवढे गावून एवढे प्रश्न आपल्याला सोडवायचे असतील.
सर्वांची जिम्मेदारी खरं म्हणजे आता ही निवडणूक आपण जनतेने हाती घेतलेली आहे. कारण आता काय फेसबुकवरती किंवा मोबाईलवरती काही ना काही येऊन राहिलं. काल एक व्हिडिओ आला, काल व्हिडिओ कल्याण काळ्याचाच एक माणूस, कल्याण काळ्याचा जो रुमाल घातलेला माणूस दुसऱ्या दिवशी दादाच्या दादाच्या समोर येतो आणि काहीतरी मुद्दे काहीतरी विषय खालीवर बोलतो आणि तीच व्हिडिओ क्लिप पुन्हा इतर इतर ठिकाणी पसरवतो. म्हणजे अशा
गावातली बरीच ज्येष्ठ मंडळी गेली. त्या ज्येष्ठ मंडळीचा इतकं आमच्यावर प्रेम होतं की आम्ही जेव्हाही केव्हा गावात येऊ त्यांना आग्रहानं आम्ही भेटायचो. आणि जर एखाद्याची भेट नाही झाली तर दुसऱ्या वेळेस ते म्हणायचे, साहेब तुम्ही आमच्या गावात आले होते मागच्या वेळेस मला भेटले नाही, काही आमच्याकडनं चुकलं का? म्हणजे एवढं मोठं प्रेम चांदाई एक्को या गावाचं दानवे साहेबावर आहे. त्याच्यामुळे दानवे साहेबांनी काय केलं आणि भविष्यात काय करणार आहे खरं म्हणजे चांदाई एक्को येथील जनतेला सांगायचं काम नाही. असेल तर केंद्रात आपल्याला आपलं वजन वाढवावं लागेल आणि आपलं वजन कशाने वाढेल? मतदारसंघात जेवढी जास्त लीड मिळेल त्या लीडचा परिणाम केंद्र सरकारच्या वेळेस दानवे साहेब तीन लाख पस्तीस हजाराच्या लीडला निवडून आले होते. ती लीड आपल्याला यावेळेस आणि ती लीड पाच लाखापर्यंत वाढवायची तर मग.
सरपंच, ग्रामपंचायत सदस्य प्लेटफॉर्म तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि तुम्ही आमच्या गावात आलात आणि आमच्या रॅलीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल मी गावाच्या वतीने तुमचे अभिनंदन करतो. तसेच रामेश्वर भाऊ पडोळ आणि रामेश्वर भाऊ सोनवणे तसेच बापू यांनी आपल्या गावाला जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाच्या खातीर मी त्यांना असं गावाच्या वतीने आश्वासन देतो की येणाऱ्या तेरा तारखेला आमच्या गाव फारसं विखरलेलं गाव आहे, तर आम्ही आमच्या पद्धतीनं गाड्या वाहनं लावून मतदान वेळेवर आणून करून घेऊ अशी गावकऱ्यांच्या वतीने ग्वाही देतो. आणि तुम्ही आम्हाला जे सहकार्य कराल तसंच आम्ही तुम्हाला सहकार्य करू असं मी या प्रसंगी आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारार्थ तुम्हाला वचन देतो गावकऱ्यांच्या वतीनं आणि हा कार्यक्रम अध्यक्षाच्या परवानगीने संपला असं जाहीर करतो.